शिंदे साहेबांचा टांगा पोटी करायच्या गोष्टी लांब राहिल्या गणेश नाईक साहेबांना म्हणावं आम्ही जे कार्यकर्ते आहोत शिंदे साहेबांचे त्यांचा टांगा दोन हजार बावीसला ला जर आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदारांनी ने भूमिका घेतली नसती तर हे सरकार त्यावेळेच येऊ शकलं नसतं आम्हीच गणेश नायकांचा टांगा कुठल्या कुठं फरार करू त्याला सुद्धा कळणार नाही डेव्हलपमेंटची कामं झाली ज्या कामाला महाविकास आघाडीचं सरकार असताना स्टे होता ते सगळे शिंदे स्टे शिंदेसाहेब मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यावर उठवले केंद्रातल्या ज्या परवानग्या रचडलेल्या होत्या त्या सगळ्या परवानग्या आपण मिळवल्या आणि वायू वेगानं साहेब आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना ही सगळे प्रोजेक्ट मुंबईमध्ये आपण सुरू केले आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर मुंबईकर सुद्धा महायुतीला प्रचंड बहुमत दिली दोन हजार बावीस ला आम्ही ज्यांचा टांगा पलटी केला शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्यामुळं गणेश नाईक साहेब पुन्हा मंत्री होऊ शकतो दोन हजार बावीसला जर आम्ही शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदारांनी ने भूमिका घेतली नसती तर हे सरकार त्या येऊ शकलं नसतं त्यामुळे मला आता जुन्या गोष्टी बोलायच्या नाहीत शिंदेसाहेबांचा टांगा पलटी करायच्या गोष्टी लांब राहिल्या गणेश नाईक साहेबांना म्हणावं आम्ही जे कार्यकर्ते आहोत शिंदेसाहेबांचे त्यांचा टांगा आधी पलटी करून दाखवा आम्ही सुद्धा शांत आहे म्हणजे आम्ही महायुक्त आहे म्हणून शांत आहे आम्हाला जर शिंदे साहेबांनी आदेश दिला तर साहेब साहेब देत बाजूला साहेबांचा ह्याच्याशी काय संबंध नाही आम्हीच गणेश नायकांचा टांगा कुठल्या कुठं फरार करू ते त्याला सुद्धा तरच आहे मग आम्ही पण सांगतो जर आम्हाला शिंदेसाहेबांनी आदेश दिला तर आम्ही पण त्यांचा टांगा फरार करू नवी मुंबईत महापौर शिवसेनेचाच ठाकरे साहेब सतत भूमिका बदलत असतात त्यामुळं त्या बदलत्या भूमिकेला लोक पाठिंबा देतील असं वाटत नाही आणि इतकी वेळा वेगवेगळी भूमिका घेणारी वेगवेगळ्या टीका करणारी म्हणजे टोकाची टीका मान्य राज ठाकरे साहेबांनी मान्य उद्धव ठाकरे साहेबांवर केली होती मनसेनं शिवसेनेवर केली होती आता काय एकत्र आले तर सत्तेचा मलिदा घेण्यासाठी एकत्र आलेले आहेत हे मुंबईकरांनी ओळखलेलं आहे विजन डेव्हलपमेंटचं विजन विकासाचं विजन कुणाकडे आहे आणि सत्तेचा मलिदा कुणाला खायचा मान्य शिंदे साहेबांनी काय सांगितलं सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून मनसे आणि शिवसेना महापालिकेकडे मुंबईच्या बघतय ते आता सोन्याचं अंड नुसतं नको आहे मुरगीच खायची सोन्याचं अंड देणारे त्याच्यासाठी मनसेची शिवसेनेची चाललेली धडपड आहे शिवसेना भाजप युती मुंबईचं डेव्हलपमेंटल विजन पुढे घेऊन चाललेलं आहे आणि डेव्हलपमेंटल विजनला मुंबईकर नक्की पाठिंबा देतील पन्नास खोक्याचा विषय जुना झाला राज ठाकरे साहेबांना म्हणावं आता आमच्यावर आरोप केले त्यावेळी जेव्हा मान्य मी मगाशी ज्याचा उल्लेख केला शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही भूमिका घेतली पन्नास कोके म्हणले आम्हाला रेडे म्हणले संजय राऊत गटरातलं पाणी म्हणले प्रेत म्हणले आमच्या महिला आमदारांना अरवाच्य भाषेचा वापर केला एवढं झाल्यानंतर चोवीसला आम्ही गेलो ना लोकांच्या पुढे मतं मागायला आम्ही जर असं काही पन्नास कोके वगैरे घेतले असते तर लोकांनी जोड्याला मारला असता आम्हाला आम्ही बावीसला एकोणीसला निवडून आलो त्याच्या दुप्पट मताने निवडून आलो परत चोवीस ला आम्हाला स्वीकारलं ना आम्ही जर असं काही केलं असतं तर लोकांनी आम्हाला स्वीकारलं नसतं लोकशाही मार्गाने मतदानाची मोहर उमटवून लोकांनी लोकांनी आम्हाला या ठिकाणी स्वीकारलं आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ऐंशी जागा लढलो साठ जागा जिंकून आलो त्यामुळे आपण राज ठाकरे साहेबांना म्हणावं की जुनं झालं पान आता जरा स्क्रिप्ट रायटर बदला जुने मुद्दे वगळा काही नवीन मुद्दे असतील तर काढून या समोर त्यालाही आम्ही जशाच तसं उत्तर देऊ हे शक्ती प्रदर्शन नाही म्हणता येणार हा लोकांचा प्रतिसाद आहे आज तिसरा दिवस आहे मी नवी मुंबई महापालिकेच्या प्रचारामध्ये आहे मी मोठ्या रॅली केल्या सभा केल्या कॉर्नर सभा केल्या पदयात्रा केल्या जिथं जिथं गेलो लोकांच्या चेहऱ्यावरचा एक उत्साह पाहायला मिळाला यावेळी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सा परिवर्तन हे के महापालिकेत करायचं हे नवी मुंबईकरांनी ठरवलेलं आहे आणि आम्ही लोकांना सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आमच्या उमेदवार सुद्धा निवडून आल्यानंतर ऐंशी टक्के समाजकारण करतील वीस टक्के पक्षाचं काम आणि राजकारण करतील त्यामुळे वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही लोकांच्या पुढे मत मागतोय आणि नवे मुंबईकरांचा प्रचंड प्रतिसाद या निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळतोय काय आहे पुण्यामध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र लढती आहे शिवसेना स्वतंत्र लढती <लिड़ती> आहे <है>। त्यामुळं आता शेवटी निवडणुकीमध्ये महायुती झाली असती तर आम्ही या बाबतीत एकत्रपणानं आमची भूमिका काहीतरी सांगू शकलो असतो पण जेव्हा महायुतीतले बऱ्याच ठिकाणी असं आहे की काही महायुतीतले जे मुख्य पक्ष काही ठिकाणी दोन एक ठिकाणी आहेत एक वेगळ्या जागे काही ठिकाणी तीन तीन जागे आहेत त्यामुळे ते स्वतंत्र लढत आहेत त्यांच्या त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे मला वाटतं मान्य अजितदादा या बाबतीत त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे मला नाही वाटत कारण मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आपण एकत्र जातोय इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची काम जी मुंबई महापालिकेमध्ये विशेषतः आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना आणि आता मान्य फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना शिंदे शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री असताना